नमस्कार, मी मार्गदर्शक शिक्षक Laxman Kendre, श्री शिवाजी विद्यालय, जामबाजार, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. आमचं जे की आपलं बिल्डेथॉन दोन हजार पंचवीस अंतर्गत आत्मनिर्भर भारत, समृद्ध भारत, व्होकल फॉर लोकल, स्वदेशी अंतर्गत आम्ही आमच्या शाळेतर्फे काही विद्यार्थी घेऊन स्वदेशीचा संकल्पनेनुसार आधारित काही हे
शीर्षक स्वदेशी कडू लिंबोळीच्या झाडापासून लिंबोळी अर्क तयार करणे. कडू लिंबाचे झाडाचे लिंबोळी जमा करते. बकेट, कापड, पाणी, साबण, हँडग्लोव्ज मला.
माझे नाव संकल्प मनोज आडे. लिंबोळी अर्काची
कृती.
माझे नाव संकल्प मनोज आडे. लिंबोळी अर्काची कृती: नऊ लिटर पाणी घेणे, त्यात पाच किलो लिंबोळीचा चुरा टाकणे, शंभर ग्राम साबणाचा चुरा एक लिटर पाण्यात टाकणे, यांचे मिश्रण केले असते दहा लिटर लिंबोळीचे अर्क तयार होतात.
माझे नाव नैतिक दत्तात्रय धुंदुळे. लिंबोळी अर्काचे फायदे: मावा, तुडतुडे, बोंडाळे अशा अनेक किडींवर लिंबोळी अर्क प्रभावी आहे. लिंबोळी अर्क फवारल्यामुळे आळ्या पाने खाऊ शकत नाही, त्यामुळे ते उपाशी राहून मरण पावतात. कमी खर्ची, उत्पन्नामध्ये चांगल्या वाढ होते. बाजारातून कीटकनाशक आणण्याची गरज पडत नाही.
माझे नाव विधी रामेश्वर राठोड. लिंबोळी अर्क वापर: कापूस, सोयाबीन, तूर, भाजीपाला पिके, फळ पिकावर येणाऱ्या किडीच्या नियंत्रणासाठी फवारणी करणे.